आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळतं.
सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत.
सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत. सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत. आपल्या घरात काय कालवण होणार आहे हे सासूपेक्षा अगोदर येईनीला जास्त कळत.
सासूला तर शिजल्यावर माहीत झालं, पण काय शिजायचंय हे शिजवणाऱ्याच्या आईला अगोदर माहीत असत.